कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक होणार आहेत. नाशिकच्या लासलगाव बाजार समितीजवळ शेतकरी धरणे आंदोलन करणार आहेत असं कळतंय. आज लासलगावमध्ये हे आंदोलन होणार आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. सगळ्या बाजार समित्यांमध्ये लिलाव बंद पाडले गेले, त्यानंतर ते काही प्रमाणात सुरू झाले आणि आता पुन्हा कांदा निर्यात बंदी उठवली जावी याच्यासाठी शेतकरी आक्रमक होत आहेत. नाशिकच्या लासलगाव बाजार समितीमध्ये या संदर्भात शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी धरणे आंदोलन करणार आहेत असं कळतंय. आपण सध्या ही बातमी बघतोय. लासलगाव बाजार समितीजवळ शेतकरी धरणे आंदोलन करणार आहेत असं समजतंय. केंद्रानं जी कार्य कांदा निर्यात बंदी केलेली आहे, हा जो निर्णय घेतलाय त्याला विरोध आहे शेतकऱ्यांचा आणि यापूर्वी सुद्धा विविध माध्यमातून शेतकऱ्यांनी आपली नाराजी वर्तवली आणि आज पुन्हा एकदा लासलगाव बाजार समितीजवळ आंदोलन केलं जाणार आहे.